सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikच्या गंगापूर रोडवर सरकारवाडा पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर एका युवकावर काही सराईत गुन्हेगारांनी सकाळी कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे पोलीस प्रशासनाच्या विरोधात नागरिकांनी आपला संताप व्यक्त केला आहे. आकाश धनवटे हा सकाळी गंगापूर रोडवरील मॅरेथॉन चौकाजवळून पंडित कॉलनी परिसराकडे जात असताना संशयित अथर्व दाते याने त्याच्या इतर चार ते पाच साथीदारांसोबत येऊन आकाश धनवटे याच्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. अचानक झालेल्या या हल्ल्याने आकाश हा गंभीर जखमी होऊन खाली पडताच संशयिताने घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेची माहिती आकाशच्या कुटुंबियांना मिळताच त्यांनी आकाशला उपचारासाठी nashik जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तसेच संशयितांना पकडण्यासाठी त्यांच्या मागावर पथक पाठवले आहे. या हल्ल्याचे नेमके कारण अद्याप समोर आले नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत सरकारवाडा पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी केली जात आहे. मात्र दिवसाढवळा घडलेल्या या घटनेमुळे परिसरात घबराटीचे वातावरण पाहायला मिळतंय.